बंद कर, बंद कर. चल. हे बघा ऊस किती उंच आलेत. ऊसच लावलेत सगळीकडं. किती उंच ऊस आहे. सगळीकडं हिरवीगार शेती आहे. इलायचींचं झाड बघा हे. इलायचींचं नाही येत पण. हे थांब की आर्यन. ऊस बघा किती उंच आहे हा. आरू, बघा, कढीपत्त्याचं झाड आहे. वरण्याच्या शेंगाचं वेल आहे बघा हे. या वरण्याच्या शेंगा लागल्यात. हा आले. हा बघा ऊस लहान आहे हा. ऊसातच गहू लावलेला आहे. हे बघा सागवानचं झाड आहे. किती उंच आहे बघा. गावाकडं असं असतंय जे शहरातल्या लोकांना बघायला मिळत नाही. अरे अरे इथनं गेलो असतो वरती. नारळाची झाडं बघा किती उंच उंच आहे ती. आरू, शेतात आलं की किती छान वाटतं बघा. मस्त वाटतं शेतात आलं की. दाखवायला लागले की. तिथनं होता की रस्ता, तिथनं आहे ना रस्ता. हा बघा लहान शाळू आहे. बघून चल, खाली बघून चल. इथं मळ्यात साप खूप आलेत म्हणून हळूहळू सगळीकडं बघून चालावं लागतंय. ए हळू चल. हा बघा शाळू किती छान आलाय. मिरच्या बघा, ऊसात मिरच्या लावल्यात. बघा किती मिरच्या लागल्या त्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.